माझ्या तरुण सहकारी मित्रांनो,
नको लावणार आहे.
तळोदा नगर परिषदेची निवडणूक या ठिकाणी सुरू झाली आणि डॉक्टर अभिजित मोरेंचा मला या ठिकाणी फोन आला की तळोद्यामध्ये योगेश चौधरींना उमेदवारी जर आपण दिली, त्यांच्या नेतृत्वाखाली जर आपण या ठिकाणी पॅनल लढवलं तर जनमानसामध्ये त्यांची प्रतिमा चांगली आहे आणि चांगल्या प्रकारचा प्रतिसाद या तळोदा नगरीमध्ये या ठिकाणी त्यांना मिळू शकतो. त्यामुळे त्यांना आपण पक्षात घेऊन तात्काळ या ठिकाणी उमेदवारी दिली तर आपल्याला फायदा होईल. मी त्यांना दोन वेळा फोन करून सांगितलं की डॉक्टर काही झालं तरी योगेश चौधरींच्या मिसेसला उमेदवारी द्या आणि त्यामुळे आज या ठिकाणी ज्या आपल्या उमेदवार आहेत भाग्यश्री योगेश चौधरी यांना उमेदवारी दिल्यामुळे आणि आमच्याबरोबर सगळं पॅनल उभं असल्यामुळे आज निवडणूक आपल्या सर्वांच्या साक्षीने सोपी झाल्याचं चित्र आपल्याला बघायला मिळतंय. सकाळीच या ठिकाणी येणार होतो, रोड शो करणार होतो किंवा सभा घ्यायची होती, दुर्दैवानं मला यायला उशीर झाला आणि आमच्या अगोदर राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि सध्याचे नगरविकास मंत्री शिंदे साहेबांची सभा या ठिकाणी होती. मी त्या सभेची थोडी माहिती घेतली. त्या ठिकाणी त्यांनी असं सांगितलं
लाईट करणार आहे.
की या लाडक्या बहिणींच्या पैशाला धक्का लागणार नाही. मला एक सांगा, आम्ही सर्वजण युतीमध्ये आहोत, कोण माहिती लाडक्या बहिणीच्या हिताला धक्का पोचवेल? आम्ही सर्व एकत्र आहोत. एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीसजी, अजितदादा पवार आणि मी माझ्यासह या महाराष्ट्रातल्या तमाम लाडक्या बहिणींना न्याय देण्याची भूमिका युतीच्या सरकारने घेतलेली आहे. त्यामुळे युतीचं सरकार हे महिलांच्या बाबतीमध्ये सकारात्मक आहे, पॉझिटिव्ह आहे. कोणत्याही परिस्थितीमध्ये आमच्या महिला भगिनीवर अन्याय होणार नाही, त्यांना कसा न्याय देता येईल ही भूमिका युती सरकारची आहे. एकट्या दुकट्या मुख्यमंत्र्याची नाही, एकट्या दुकट्या माजी मुख्यमंत्र्याची नाही, एकट्याची आमची सुद्धा नाही. आमच्या तिघांची सामुदायिक जबाबदारी आहे की आमच्या महाराष्ट्रातल्या महिला भगिनींना सुरक्षित आणि आधार त्यांना देण्याचं काम या राज्य सरकारकडून होईल असा विश्वास याही अगोदर आम्ही दिला, याही पुढच्या काळामध्ये आम्ही जॉईंटली एकत्रितपणे या ठिकाणी देत आहोत.
दुसरं ते म्हटलंय की आम्ही तळोदा शहराला मांडीवर घेतो. आता मला शिंदे साहेबांना प्रश्न विचारायचा आहे, तुम्ही किती शहर मांडीवर घेणार? मांडीवर बसायला जागा तर पाहिजे. बरं, मांडीवर घेता तुम्ही, गेली दहा वर्ष तुम्ही नगरविकास मंत्री आहात, मग या अगोदर तुम्हाला तळोदा शहर दिसलं नाही का? या अगोदर तळोदा शहराला काही मिळालंय का? मग निवडणुकीच्या काळामध्ये फक्त आपण मांडीवर घ्यायला निघाला, दत्तक घ्यायला निघालात तर ते राजकीय भाषा असं आम्ही समजतो. पण तो ठीक आहे, तो त्यांच्या पक्षाचा त्यांचा अधिकार आहे, त्या बाबतीत आपलं दुमत नाही. परंतु याही अगोदर त्यांनी जर विचार केला असता, नगरपालिकेला पैसे दिले असते तर आज या ठिकाणी तळोदा नगर परिषदेचं चित्र वेगळं बघायला मिळालं असतं. आज मी जेव्हा गावामध्ये प्रवेश केला त्यावेळेमध्ये तळोदा शहराची रचना इतकी सुंदर आहे, परंतु रस्ते, धूळ आणि संपूर्ण शहर महाराष्ट्रातल्या आमच्या सत्ताधारी पक्षातल्या अनेकांना विसर पडलेला दिसतो. या जिल्ह्याचा पालकमंत्री मी आहे. मी बजेटमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये तरतूद हे मला तात्काळ करता येईल. तुम्हाला मुंबईला चक्कर मारायची गरज नाही, मुंबईला पत्र देण्याची गरज नाही नगरसेवक नगरसेवकांना आणि नगराध्यक्षांना. इथे एक फोन केला तरी अभिजित आणि मी एका दिवसामध्ये तुमचं कोणतंही काम मंजूर करू शकतो. मी तुम्हाला आश्वासित करतो, मी राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार यांचा पठ्ठ्या आहे. जे बोलतो ते करतो आणि जे करतो तेच सांगतो. दादांचा स्वभाव आपल्याला माहिती आहे, दादा कधीच खोटं बोलत नाही. कमिटेड पॉलिटिशियन, शब्दाला बांधील असलेला राजकीय नेता, अशा प्रकारची त्यांची प्रतिमा संपूर्ण महाराष्ट्रभर आहे. त्यामुळे आम्हाला शब्द देताना दहा वेळा विचार करावा लागतो. आम्ही राजकीय शब्द देत नाही. जरी राजकारण करत असलो तरी विधायक स्वरूपाचं राजकारण आणि दिलेला शब्द पाळणं ही आमची जबाबदारी असते. ही जबाबदारी पार पाडण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. आम्ही कुठेही कमी पडणार नाही याची ग्वाही या निमित्ताने मी आपल्याला देतो. मी आपल्याला सांगू इच्छितो, या तळोदा शहरामध्ये मॉडेल रस्ते तयार केले जातील. प्लॅनिंग करून डीपीआर तयार करा योगेशजी, डीपीआर तयार करा. आमची गोरगरीब जनता या ठिकाणी बसली आहे, त्यांच्या घरांचा प्रश्न आहे, त्यांच्या घरा नावावर कशी होतील? ते काय राज्याकडे जात नाही, ते जिल्हाधिकारीकडे जातात आणि जिल्हा जिल्हाधिकारी ते नावावर करतात. त्यामुळे ते प्रस्ताव नगरपालिकेकडनं तात्काळ प्रस्तावित करणं आणि जिल्हाधिकाऱ्याकडून त्याला मान्यता मिळवून देणं ही पालकमंत्री म्हणून माझी जबाबदारी असते. तेव्हा गोरगरीब जनतेला घरकुलांच्या सुविधा मिळणं, धूळमुक्त या ठिकाणी शहर निर्माण करणं, गुन्हेगारी थांबवणं आणि अंडरग्राऊंड गटारी, काँक्रिटीकरणाचे रस्ते, स्वच्छ आणि सुंदर शहर अशा प्रकारची प्रतिमा तुम्हाला दोन तीन वर्षामध्ये बघायला मिळेल हे मी सांगून ठेवतो तुम्हाला, तुम्ही लिहून ठेवा. पुन्हा जेव्हा विधानसभेच्या निवडणूक प्रचाराला मी जेव्हा येईल तेव्हा तुमच्यापैकी कोणीही मला प्रश्न विचारू शकतो, तुम्ही नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये दिलेल्या आश्वासनाचं काय झालं? अशा प्रकारचा कोणीही शब्द मला विचारू शकतो, कोणालाही अधिकार आहे. या देशातल्या कोणत्याही नागरिकाला, कोणत्याही महिलेला, कोणत्याही मुलाला, कोणत्याही मुलीला अधिकार आहे तो बोलण्याचा. आणि मी जाहीरपणे सांगतो, मी अगोदर अगोदरही सांगितलेलं आहे, मी जे बोलतो ते करतो आणि जे करतो तेच सांगतो. त्यामुळे येणाऱ्या दोन चार वर्षामध्ये प्लॅन करून या संपूर्ण तळोदा शहराचा D P R, detail planning report तयार करून टप्प्याटप्प्याने त्याला पैसे कसे उपलब्ध करून द्यायचे ही भूमिका माझी राहणार आहे. मला अशी शहरं ही चालतच नाही. मुळात गेले अनेक वर्ष या जिल्ह्यामध्ये पालकमंत्री होते, या जिल्ह्यामध्ये आमदारही होते, परंतु निधी कुठे गेला हा जर विचारलं तर ते मला सुद्धा कळत नाही, मी सुद्धा सांगू शकत नाही निधी कुठे गेला. महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त सर्वात चांगलं बजेट असलेला हा जिल्हा, परंतु दुर्दैवानं या जिल्ह्यातल्या आमदारांना पैसे मिळाले नाही, या जिल्ह्यातल्या नगरपालिकांना पैसे मिळाले नाही, या जिल्ह्यातल्या नगरपंचायतीला पैसे मिळाले नाही, या जिल्ह्यामध्ये पाहिजे तो विकास झाला नाही. आणि अशा प्रकारची भकास शहरं मी गेली सकाळपासून बघतोय. दौरा झाला, शहाद्याला माझा दौरा झाला, नंदुरबारमध्ये मी सभा घेतली नाही, तळोद्यामध्ये या ठिकाणी आपल्या समोर उभा आहे. या सगळ्या शहरांचं नियोजनबद्ध विकास करू शकले असते, परंतु दुर्दैवाने गेले अनेक वर्ष ज्या ज्या मंत्र्यांनी राज्य केलं या नंदुरबारवर, त्या त्या मंत्र्यांना त्या त्या मंत्र्यांनी कोणत्याही प्रकारे विकासाचं काम केलेलं दिसत नाही आणि काम जरी केलं असेल त्याचा दर्जा या ठिकाणी मेंटेन केलेला नाही, हे मला खेदाने सांगावंसं वाटतं.
त्यामुळे येणाऱ्या पुढच्या काळामध्ये सह्यात आमचे योगेश भाऊ चौधरी हयात या ठिकाणी आपलं नेतृत्व करतील हा शब्द मी तुम्हाला देतो. फक्त एकच आहे की उद्याच्या निवडणुकीमध्ये दुनिया इकडची तिकडे झाली तरी महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त मतांनी भाग्यश्रीताई निवडून आल्या पाहिजे आणि त्यांच्याच बरोबर जेवढे उमेदवार या ठिकाणी उभे केले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या निशाणीवर, घड्याळ चिन्हासमोर, हे सगळेच्या सगळे उमेदवार निवडून आले पाहिजे. जबाबदारी माझी आहे, जबाबदारी तुमची कोणाची नाही, योगेशची सुद्धा नाही. जबाबदारी मी शब्द देतो आणि तुमच्या संपूर्ण या ठिकाणी विकास कामाच्या पाठीशी मी खंबीरपणे उभा राहील असं तुम्हाला आश्वासित करतो. एवढंच नव्हे, या निमित्ताने जहागीरदारी पद्धत इथली ती बंद करावी लागेल. या निमित्ताने अनेक गोष्टी आहेत, पाणी पुरवठ्याची योजना चांगली करावी लागेल, रस्ते चांगले करावे लागतील, विजेचा प्रश्न सोडवावा लागेल, अनेक गोष्टी आहेत. नगरातल्या नागरिकांना ज्या ज्या सुविधा देता येतील त्या सर्व सुविधा देण्यासाठी शासन कटिबद्ध आहे आणि शासनाच्या माध्यमातून आपल्या भागाला, आपल्या या नगरपंचायतीला, नगर परिषदेला अत्यंत उत्कृष्ट असं कामकाज करण्याचं नियोजन या ठिकाणी आपले नगरसेवक करतील, नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार करतील, योगेश चौधरीच्या नेतृत्वाखाली निश्चितपणे ते पुढे जातील अशी मी त्यांच्याकडनं अपेक्षा व्यक्त करतो. मी आपल्या सर्वांना आश्वासित करतो, आपण खंबीरपणे फक्त उमेदवारांच्या नावं वाचण्याच्या गडबडीत पडू नका, फक्त घड्याळ निशाणी बघा आणि बटन दाबा, बाकीचं काहीच करू नका. बटन दाबा आणि कोणाचं काही खाण्याचं आणि घेण्याची काही गरज नाही. एका दिवसाने एका रात्रीतून काही माणूस मोठा होत नाही. माणसाला आयुष्य कष्टाने जगावं लागतं, आपलं जीवन आपल्याला जगावं लागतं, आपणच त्यामधून पुढाकार घेतो. त्यामुळे अशा प्रकारचं जीवन जगत असताना कोणी आपल्याला लाचार म्हणेल, कोणी आपल्याला जेवणासाठी आला असं म्हणेल, अशा प्रकारची इमेज आपली तयार होऊ देऊ नका. अतिशय स्वाभिमानी इमेज आणि जनमानसामध्ये आपली प्रतिमा कशी या ठिकाणी उच्च राहील, उंच राहील अशा दृष्टिकोनातून आपण प्रयत्नशील राहा आणि या नगरपंचायतीतील सर्व उमेदवार निवडून द्या, एवढंच या निमित्ताने सांगतो. मला आणखी धुळे जिल्ह्यामध्ये दोन सभा असल्यामुळे मी अधिक आपल्याशी बोलणार नाही, परंतु डॉक्टर अभिजित मोरे आणि आमचे योगेश चौधरी यांनी एकोणतीस तारखेला मला या ठिकाणी सभेला निमंत्रित केलेलं होतं, परंतु दुर्दैवानं माझ्या नगरपालिकेमध्ये मी अजून एकदाही गेलो नाही. एकच सभा दिली, ती पण एकोणतीसला दिली आहे, त्यामुळे मला इथे येता येणे शक्य होणार नाही. पण मी तुम्हाला विश्वास देतो आणि खात्रीने सांगतो की उद्याच्या विजयी मिरवणुकीमध्ये, विजय मेळाव्यामध्ये आपल्या सर्वांना मार्गदर्शन करण्यासाठी आणि आपल्या सर्वांचं अभिनंदन करण्यासाठी मी स्वतः या ठिकाणी उपस्थित राहील अशा प्रकारचं आश्वासन देतो आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांना मनापासून धन्यवाद देतो. अत्यंत प्रेमाने, आपुलकीने आणि विश्वासाने आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाबरोबर राहा. राज्यामध्ये आणि देशामध्ये सन्माननीय अजितदादांच्या नेतृत्वाखाली हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या ठिकाणी घोडदौड करत आहे. राज्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर यश प्राप्त होणार आहे. यामध्ये तळोदा मागे राहणार नाही अशा प्रकारची खात्री मी या ठिकाणी बाळगतो आणि आपल्या सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.